नमस्कार. सध्या सोशल मीडियावर एक बातमी viral होते, तसेच ते दैनिक युवा वार्ता आणि दैनिक लोकमत या दैनिकात सुद्धा ती बातमी आहे. बातमी अशी आहे, शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार श्री लोखंडे यांनी आपल्या पराभवाचं समर्थन करताना असं सांगितलं की अयोध्येत राम मंदिर बांधलं म्हणून शिर्डी लोकसभा मतदारसंघातील आदिवासी समाजाने त्यांना नाराज होऊन त्यांना मतदान केलं नाही. त्याचबरोबर त्यांचं असंही म्हणणं आहे की आदिवासी समाज हा रावणाला मानतो, रावणाची पूजा करतो आणि राम मंदिर बांधल्यामुळे नाराज होऊन त्यांनी श्री लोखंडे यांना मतदान केलं नाही आणि म्हणून ते पराभूत झाले. खरं म्हणजे या बेताल वक्तव्याचा मी पहिल्यांदा निषेध करतो. त्यात प्रामुख्यानं ahamadnagar जिल्हा Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे, महा महादेव कोळी मित्रमंडळ मुंबई, आदिवासी क्रांती दल Maharashtra राज्य, त्याचबरोबर राघोजी ब्रिगेड Maharashtra राज्य व इतर विविध आदिवासी सामाजिक संघटनांच्या वतीनं मी तुमचा जाहीर निषेध करतो. खरं म्हणजे ताबडतोब तुम्ही हे बेताल वक्तव्य मागे घ्या, अन्यथा सर्व आदिवासी सामाजिक संघटना रस्त्यावर उतरतील आणि तुमच्यावर जोपर्यंत कायदेशीर कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन करतील. श्री लोखंडे तुम्ही विसरला, रामायणात सुद्धा शबरींनी आपली उष्टी बरोबर प्रभू रामचंद्रांना खाऊ घातली होती. आदिवासी समाज हा कधीही कुठल्याही धर्माच्या विरोधात नाही, कुठल्या जातीच्या विरोधात नाही. आदिवासी समाज आपली परंपराची जतन करतोय, तो कुणाच्या आध्यात नसतो, कुणाच्या मध्यात नसतो. आणि म्हणून तुम्ही तुमच्या पराभवाचं खरं म्हणजे आत्मपरीक्षण केलं पाहिजे. तुमचा पराभव कशामुळे झाला? तुम्ही दहा वर्ष या मतदारसंघात फिरकलाच नाहीत, त्यामुळे तुमचा पराभव झाला. त्याचबरोबर दहा वर्षात तुम्ही काही विकास केला नाही, त्यामुळे तुमचा पराभव झाला. एवढंच नव्हे तर आदिवासींची जी विविध प्रकारची ग्रँट येते त्यावर डल्ला मारणारे जे भुजंग आहेत त्यांना तुम्ही पोसलं आणि त्याच्यावर नाराजी म्हणून तुम्हाला लोकांनी नाकारलं, आदिवासी लोकांनी नाकारलं. त्याचबरोबर भाजप हा कधीही आदिवासींचा पक्ष होऊ शकत नाही, कारण भाजपची नीती ही नेहमीच आदिवासींच्या विरोधी राहिलेली आहे आणि आदिवासी विरोधी नीतीचा, त्याचबरोबर आदि भाजपच्या आदिवासी आरक्षण विरोधी नीतीचा परिणाम म्हणून तुम्हाला आदिवासी समाजाने नाकारलेला आहे. खरं म्हणजे असे बेताल वक्तव्य करताना तुम्ही विचार केला पाहिजे. आणि या बेता बेताल वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करत असताना तुम्हाला सांगावंसं वाटतं की खरं म्हणजे तुम्ही अशी बेताल वक्तव्य करून तुम्हाला या राज्यात किंवा अकोले तालुक्यात पुन्हा मणिपूर तर घडवायचं नाही ना, आणि त्या माध्यमातून तुम्हाला आदिवासीच्या जमिनी बळकवायच्या तर नाहीत ना. खरं म्हणजे अशा प्रकारच्या माणसाला योग्य ती अद्दल घडवावी अशी मी शासनाकडे विनंती करतो. प्रामुख्यानं धर्माधर्मात तेढ निर्माण करणं, दोन जातीत तेढ निर्माण करणं अशा प्रकारची कलम यांच्यावर लावून गुन्हा दाखल करावा, यांना ताबडतोब अटक करावी अशी मी मुख्यमंत्री महोदय, गृहमंत्री महोदय, प्रशासन या सर्वांना विनंती करतो आणि या तुमच्या बेताल वक्तव्याचा निषेध करून पुन्हा निषेध करतो आणि थांबतो. जय बिरसा, जय राघोजी, जय शिवराय.